आज शुक्रवार, कार्टून गँग म्हटली लक्ष्मीला जाऊया. काढली गाडी आणि निघालो लक्ष्मीला. हिरवागार परिसर बघत गेलो लक्ष्मीच्या देवळापाशी आणि प्रवेशद्वार भारीच राव. अगरबत्ती आणि कापूर लावला. लक्ष्मी देवालयाचा परिसर बघून राव मन प्रसन्न झालं आणि मनाला आनंद वाटला. चिंचेच्या बनात वसलेले हे लक्ष्मी मंदिर लाखो लोकांचं श्रद्धास्थान. शुक्रवारी तर लई गर्दी असती राव. आपली मनकामना पूर्ण व्हावी म्हणून लाखो भाविक लक्ष्मीला येतच असतात. महालक्ष्मीच्या नावानं चांग भलं, महालक्ष्मीच्या नावानं चांग भलं, चांग भलं. कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यातले अनेक भाविक महालक्ष्मीच्या दर्शनाला येत असतात आणि इथं प्रत्येक शुक्रवारी महाप्रसाद असतोय. आपण पण नक्कीच महालक्ष्मीच्या दर्शनाला यायचंच.